भाईसाहेब सावंत यांच्या जन्मशताब्दी कार्यक्रमात दीपक केसरकर यांना उद्देशून बोलताना माजी केंद्रीय मंत्री Ramakant Khalap यांनी भविष्यवाणी केली आहे. पाहूयात.
आमचे मित्र केसरकर आहेत, यावेळी त्यांचं मंत्रीपद हुकलं तरी भविष्यवाणी करू का? जे नामदार भाई साहेबांना व्यवस्था नाही ते आपल्याला गवसेल. आणि विकास भाई, आजारी आहात म्हणून मागे राहायचं नाही, निधड्या छातीचे आहात तुम्ही. अरे या भूमीला, या राज्याला खुद्द महात्मा गांधीनं रामराज्य असं नाव दिलं होतं, बरोबर ना? त्या रामराज्यातले आपण सारे राम आहात. रावण किती येवोत, ती ताकद तुमच्यामध्ये आहे, त्यांना त्यांचा पराभव करायचा. तुम्ही कोकण घडवलं, तुम्ही देश घडवला, तुम्ही महाराष्ट्र घडवला, तुम्ही गोवाही घडवला. या साऱ्या मुलांचं भवितव्य हिरे माणकाप्रमाणे होण्यासाठी प्रयत्नरत आपण राहाल अशी मला खात्री आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.